मित्रांनो, तुम्ही कितीही डुंगण घासा, कितीही आरडाओरडा करा, किती काहीही करा, पण तुम्ही इंस्टाग्रामवरती सोशल मीडियावरती फेमस होणार नाही. पण ही मुलगी, हिनं एक पोस्ट टाकली की ही डायरेक्ट मिलियनमध्ये. बदाम बदाम कच्चा बदाम, कसा आहे बदाम? हिनं फक्त आपला बदाम दाखवला आणि ही डायरेक्ट धगात, डायरेक्ट मिलियनमध्ये फॉलोअर्स. तिच्या आईला विषयच वेगळा. हे पाहिजे आता सोशल मीडियावरती. म्हणजे कसं, तुम्ही ढुंगण दाखवा, तुम्ही तुमचे सगळे दाखवा सगळे, म्हणजे तुम्ही फेमस व्हाल, असं चाललंय आता सोशल मीडियावरती. म्हणजे इंस्टाग्रामचं पण डोकं फिरलंय का काय मला समजून झालंय की नको त्या लोकांना ते व्हायरल करायला लागले, नको त्या लोकांना ते फेमस करायला लागले. जो कष्ट करतोय, जो तळमळतोय, जो खरोखर मेहनतीनं व्हिडिओ बनवतोय, त्याच्या व्हिडिओला 400, 500, 1000, 2000, 10,000च्या वर पण व्ह्यूज जायत नाहीत. पण ह्या लोकांचं नुसतं असं केलं की नाही, झालं गेलं, डायरेक्ट व्हायरल रात्रीत. माहितीसाठी सांगतो, या पोरगीचं नाव आहे Anjali arora. त्याच्या आईला कसला झगा घातलाय, गारदिशी फिरवला, डायरेक्ट कुत्रं येऊन त्याच्या आईला मागं उभारलं. म्हणजे कुत्र्याला किती ट्रेन केला असेल बघा की डायरेक्ट हिनं फक्त झगावरती केला, कुत्रं डायरेक्ट मागे येऊन उभारलं. आता ही काही एकटीच पोरगी नाही, अशा हिच्यासारख्या भरपूर पोरी आहेत की आपलं ढुंगण हलवून हलवून फेमस झाल्यात. पण आता ह्या पोरी कसं आहे माहिती आहे का, जरी झोपेतनं उठल्यात, दात घासलं नाही, डोळं पुसलं नाही, तरी पण समजा यांनी आपल्या घरामध्ये एखादा व्हिडिओ काढला तर यांचा व्हिडिओ डायरेक्ट तासाभरात व्हायरल, कारण की यांनी आपलं ढुंगण हलवून दाखवलंय. तर जी पोरं सोशल मीडियावरती स्ट्रगल करते ते फक्त पोरांच्यासाठी मी पर्सनली सांगतो, तुम्हाला पण जर फॉलोअर्स पाहिजे असतील, फेम पाहिजे असेल, व्हायरल व्हायचं असेल, फेमस व्हायचं असेल तर एक काम करा, ढुंगण हलवा. ढुंगण हलवल्याशिवाय पर्याय नाही. जो ढुंगण हलवणार तोच व्हायरल होणार, तोच फेमस होणार. आपण फक्त इकडे तिकडे तंगड्या हलवल्यात की झालं हो, इकडे तिकडे ढुंगण हलवलं की झालं, असा यांचा कंटेंट आहे. ना काही बोलायला लागतंय ना काय करायला लागतंय, फक्त इकडे तिकडे असं नागिनीवाणी डान्स केला, मागे एखादं व्हायरल सॉन्ग जोडलं, झालं आपलं काम झालं. मी काय म्हणतो, या पोरींना लाजा वाटत नसेल, यांच्या घरातली असणी काय म्हणत नसतील, यांच्या आई वडील असणी काय म्हणत नसतील, त्याच्या आईला बाबा जरा चांगलं लांबडं लांबडं ड्रेस घाल, पूर्ण अंग झाकायसारखं ड्रेस घाल असं म्हणत नसतील. आता ही Anjali arora बघितली, एवढं कपडे घालते एवढं, त्याच्या आईला नाडी बिडी तुटली तर काय होईल? हे हे असंच, हे असं असं करून दाखवायचं, नंतर म्हणायचं लोक मला ट्रोल करतात, लोक मला रोस्ट करतात, लोक मला घाणघाण बोलतात. अरे तू काय करतेस? तू जर चांगला कंटेंट वापरलास, चांगलं काहीतरी केलं तर लोक पण चांगलं म्हणतील.
पोट बोलायचं नाही.
आता जर तुम्ही बघायला गेला, ह्या पोरीनं पहिल्यांदा डोंगर नाचून ही फेमस झाली, पण आता हिची गाणी यायला लागली. ते थोड्या दिवसानं मला वाटतं हिचा पिक्चर येईल आता. आणि ह्या पोरीसनी व्हायरल होण्यासाठी, यासनी पुढे ढकलण्यासाठी, यासनी प्रमोट करण्यासाठी आपणच कुठेतरी कारणीभूत आहे. कारण की ह्या पोरी ज्यावेळी स्ट्रगल करत होत्या त्यावेळी आपण यांचा व्हिडिओ बघून बघून, यासनी कमेंट करून करून, लाईक करून करून, त्यांना फॉलो करून करून, घरातली लाईट घालून अंधाऱ्या खोलीत काय काय करत होतो हे आपल्यालाच माहिती. पण त्या पोरी तिकडे फेमस झाल्या, त्याचं काय?
अच्छा है मैं अंधा हूँ.
आता मित्रांनो, काही लोकांना वाईट वाटेल, पण मी एक डार्क रियालिटी सांगतो. ही जी लोक आहेत, ही जी ढुंगण नाचक डान्स करणाऱ्या पोरी वगैरे आहेत, ही मुद्दाम करतात का कोण करतंय काय माहीत नाही, पण ह्यांचं थोड्या दिवसानं असं ह्यांचं फेस जोडलेलं, ह्यांच्या तोंडासारखं बाई असलेलं काहीतरी व्हिडिओ लीक होत्यात, काहीतरी लिंक पाठवा, ह्याला पाठवा, त्याला पाठवा, असं व्हिडिओ व्हायरल होत्यात. आणि त्यानंतर या पोरी तर पहिल्यापेक्षा जास्त डबल तिबल चोबल 10 पटीनं 50 पटीनं फेमस होत्यात. काय नेमकं जादू आहे काय समजून झाल्या. आपण बहुतेक आपला टॉपिक सोडून आपण दुसरीकडे कुठेतरी चाललो होतो, परत आपल्या टॉपिककडे वळूया. आता या पोरगीने एवढी बारकी चड्डी घातली, त्याच्या आईला खालनं वारं वगैरे लागत असेल काय, तिच्या आईला पावसा पाण्याचे दिवस आहेत, जरा मोठी पॅन्ट घालायची, अंगावरती वगैरे मोठे मोठे कपडे घालायचं असलं काय नाही, खाली बारकी चड्डी घातली, वरती ड्रेस घातला, कुणाचा भावाचा पप्पाचा का कुणाचा चुलत्याचा का कुणाचा मागून आणलाय काय माहित नाही, कुणाचा ड्रेस आणलाय आणि घातलाय आणि असं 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 करून येडेचाळ करायला लागली. अरे काय पाहिजे तुला नेमकं? फेम पाहिजे ना, भेटलाय की तुला फॉलोअर्स पाहिजेत भेटलेत की, व्ह्यूज पाहिजेत भेटलेत की, आणि काय पाहिजे तुला? ही आहे सोशल मीडियाची खरी रियालिटी. पहिल्यांदा आपली बॅक साईड दाखवायची, अशी हलवून इकडं तिकडं ठुमकत नाचत, आणि नंतर मग आपला चेहरा दाखवायचा असा, मग इकडनं असा, मग हे दाखवायचं, मग आपण फेमस होतोय. लक्षात ठेवा, नोट करून घ्या. नंतर आणि म्हणशील की बाबा मी याला भावाला या सबस्क्राईब केलंय, लाईक करतोय, याचा व्हिडिओ बघतोय, याला कमेंट करतोय, याला चांगलं म्हणतोय, पण ह्यो महत्वाचं ह्यो कामाचं काय सांगणार झालाय. आता सांगितलंय, हे दाखवायचं, असंच करायचं, डायरेक्ट व्हायरल. तर मित्रांनो, आपलं व्हिडिओ फक्त आणि फक्त कॉमेडी आणि एंटरटेनमेंटसाठी असते, ते फक्त बाकी काय नाही. असले जे येड जावे पोरे आहेत किंवा या असले जे क्रिएटर आहेत, पण यांनी काहीतरी आपल्या कपड्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. लोक बघतात, लहान लहान पोरं बघतात, मोठी मोठी पोरं बघतात, त्यांचा काय विषय नाही सोडा, ते करतात, करायचं तसं करतात, पण ह्यांनी जरा सुधारायला पाहिजे, बाकी काय नाही. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.